नमस्कार मित्रांनो, मी पारंपरिक पद्धतीने कपाशीची लागवड केली होती 4 बाय 1.25 या माऱ्यावर. आता बघू शकता का कपाशीची हाईट चांगली जोरदार झाली आहे. कपाशीला पहिले खत 10-26 दिले होते 30 दिवसांनी आणि ही लागवड 5 जूनची आहे आणि 30 तारखेला याला खत दिले होते. आता त्याच्यावर फवारा घेतला होता मी 2-3 दिवस अगोदर. इमिडाक्लोप्रिड 17.8% स्वस्त कंपनीने घेतले होते, भारी कंपनी नाही घेतले. भारी कंपनीचे जर घ्यायचे म्हटले तर 3200 रुपये लिटर आहे आणि साध्या कंपनीचे जर घ्यायचे म्हटले तर 1200 किंवा 1300, जास्तीत जास्त 1500 रुपये लिटर लोक मिळते. असा हा पहिला फवारा. आणि 20 लिटरच्या पंपासाठी इमिडाक्लोप्रिड पण 15, 10 ते 15 याच्यामध्ये कोणतेही घेतले चालते. आणि 15 लिटरचा पंप असेल तर याला 10 ml घ्यायचं. असा हा पहिला फवारा आणि पहिला डोस केला आहे मी. हाईट गीट एकदम झालेली आहे. आता जास्त वाढ नाही करायची, जास्त वाढ केल्यामुळे फळफांद्याचा डिस्टन्स वाढतो. बघू शकता 5 एकर क्षेत्र लागवड केलेली आहे मी. बघू शकता आता पात्या लागायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता आता हा प्लॉट 35 दिवसाचा झालेला आहे कंप्लीट, 35-40 दिवसाचा. आता पात्या लागायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद. बघू शकता तुम्ही फळफांदीची डिस्टन्स 2च बोटं आहे. 3 बोटं गेला तर समजा तुमचं नत्र जास्त झालं आहे असं तुम्ही गृहीत धरायचं. चालेल, धन्यवाद.